नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. निवडणुकीचं वारं जोरदार वाहू लागलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीला मोठा फटका बसला होता, तर दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारली. आता विधानसभेची तयारी सुरू झाली आहे. mahavikas aaghadi आणि महायुतीमधील कोणत्या घटक पक्षाच्या वाट्याला किती जागा येणार याबाबत उत्सुकता शिंगेला पोहोचली असतानाच सोलापूरमधून मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे चर्चेला उधाण आले आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. भैरवनाथ शुगर लवंगी येथील साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी मंगळवेढा विधानसभा मतदारसंघावर दावा देखील केला होता. मात्र सध्या ही जागा भाजपाकडे आहे. या मतदारसंघात भाजपाचे समाधान औताडे हे आमदार आहेत. भविष्यात देखील ही जागा भाजपाच्याच वाटेला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही भेट आता महत्त्वाची मानली जात आहे. अनिल सावंत यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर चर्चेला उधाण आले आहे. अनिल सावंत हे आता हाती तुतारी घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा लढण्याची शक्यता आहे. हा मंत्री तानाजी सावंत यांच्यासाठी आणि शिवसेनेसाठी मोठा धक्का असू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.